आता बऱ्याच जणांना एकच बऱ्याच जणांचं लक्षण ठरलेलं असतं, मॅडम जंत पडत नाही आहेत, आम्हाला जंत नाही आहेत, असं नाही. जर तुमचं पोट फुगत असेल सारखं सारखं, अपचन होत असेल, ॲसिडिटी होत असेल, भूक लागत नाही आहे, काही कारणं दुसरी पण आहेत, जसं तापटात तोंड कडू पडतं, येऊन गेल्या ताप की तोंड कडू पडल्यामुळे भूक नाही लागत. पण काही कारणांमध्ये ही सुद्धा कारणं आहेत. खाल्लेलं अंगाला लागत नाहीये, छान छान खातोय, माझ्या मुलाला मी चांगलं चांगलं खायला देते, दूध देते, ड्रायफ्रुट्स देते, चांगलं हेल्दी जेवण देते, protein rich, iron rich diet देते, पण वजनच नाही वाढत आहे, अंगालाच नाही लागत आहे. काहींचं HB कमी राहतो, रक्तच वाढत नाहीये. मग ह्याच्या मागे जंत हे सुद्धा एक कारण असू शकतं. हेच कारण आहे असं नाही, हे सुद्धा एक कारण असू शकतं. सो पोटाच्या बऱ्याच तक्रारी, पोटात दुखणं आहे, गॅसेस आहे, पोट फुगणं वगैरे आहे, अशा बऱ्याच बऱ्याच तक्रारींमागे जंत हे एक कारण असू शकतं. त्यामुळे दुर्लक्ष